स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरती संदर्भात डॉक्युमेंट चेकिंग संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, वनरक्षक आणि वनलेखापाल या संदर्भात तुम्हाला मी महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सेट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यामुळे बघा, आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, इथं विषय बघू शकता, अमरावती वनवृत्तातील लेखापाल व सर्वेक्षक गट क संवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची दस्तऐवज कागदपत्रे तपासणीकरता लघु यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर इथं संदर्भ बघू शकता, अप्पर प्रधान मुख्य वनरक्षक प्रशासन दुय्यम संवर्ग महाराष्ट्र राज्य नागपूर यांच्याकडील जाहिरात क्रमांक इथं देण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर विषय बघू शकता मित्रांनो की विषयांकित प्रकरणी सर्व संबंधित उमेदवारांना यांना कळवण्यात येते की अमरावती वनवृत्तातील लेखापाल व सर्वेक्षक गट क संवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची लेखापाल व सर्वेक्षक इथं दस्तऐवज इथं देण्यात आलेले आहे. मित्रांनो बघा, लघु यादी इथं महाफॉरेस्ट गार्ड महाफॉरेस्ट गार्ड इथं देण्यात आलेले आहे, इथं माहिती देण्यात आलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्ही इथं बघू शकता की त्यांनी डेट देण्यात आलेली आहे, तुमची जी तारीख आहे बघा अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस आणि बघा लेखापाल या पदासाठी अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस आणि सर्वेक्षक या पदासाठी बघा एकोणतीस बारा दोन हजार तेवीस आवश्यक कागदपत्र सादर करण्यात नाहीत किंवा गैरहजर राहतील त्या उमेदवारांनी भरती प्रक्रियेतून बाद ठरवण्यात येतील मित्रांनो. ठीक आहे, तर इथं तुम्ही जाहीर सूचना इथं बघू शकता, त्यांनी इथं दिलेले आहे मित्रांनो. इथं डेट पण देण्यात आलेली आहे आणि तुमचे जे वेळ आहे ते पण देण्यात आले आहे आणि तुम्हाला बघा मित्रांनो स्थळ पण देण्यात आलेले आहे. इथं बघा, कुलडापा सभागृह मुख्य वन संरक्षक व क्षेत्र संचालक मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती इथं त्यांनी कॅम्प वगैरे इथं पत्ता पण दिलेला आहे. ठीक आहे, संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. तुमचं जे लेखापाल व वनसंरक्षकासाठी जे वृत्त आहे, तुमची प्रवर्ग अजा जे पद आहेत ते पण माहिती इथं देण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती इथं संपूर्ण संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो. संपूर्ण जी अपडेट आहे संपूर्ण ही अपडेट तुम्हाला आपल्या टेलिग्राम जॉईन job point gurujiवर भेटून जाईल मित्रांनो. तिथे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन सन लिंकला चेक करून घ्या मित्रांनो, तिथे जॉईन करून घ्या, तुम्हाला तिथं भेटून जाईल ही अपडेट. ठीक आहे, तर मित्रांनो जर याच्यात तुम्हाला काही समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर लाईक जरूर करा मित्रांनो. धन्यवाद.